की जय.
गोपाल कृष्ण भगवान,
कृष्ण भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज.
आज की जय.
देखो भाइयों, कार्यक्रमाचो छ जेर कीर्ती चार खेड्यारमाई छ
हावनी
वन चार गामेर भजन्याई आवच ओरो नामच वसोच तुकाराम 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 नाम घेता कापे यम.
आवच आवच. वा वा वा. कापे एम केलागो,
नाम लिहित तुकारामेरो तुकाराम महाराज अभंग छ तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम.
कापे एम केलागो.
यम सदा धुजत होती आणि हाय बी नाम उच छ बापुरो आणि वर कीर्ती या चार खेड्यारमाई छ आणि वो आजचे काम करगो जो आजचो काम करच और कीर्ती ठेवाला रच कीर्ती ठेवाला र
वा रे वा. हाव चा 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 हाव रे
करताणी वरो नाम अमर छ वरो नाम अमर रणसूर भाई छ आणि कीर्ती ठेवाला मेलगो करताणी वरो कार्य घडान लायवाळा दिशु पुत्र छ जसे लव अंकुशेसरी राजूदासानी बळीराम आणि राजेभाऊ दोय बापेर कीर्ती ठेवालार मेलगोच करताणी अमर कीर्ती.
चा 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 वा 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 वा
आज वरो शेवटेरो धन शेवटचा दिवस गोड व्हावा.
वा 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 गोड वा वा
संत केला ग शेवटच्या पाळी एक मनुष्य जन्म आणि चुकली यावर मग
फेरा पडे गेला गो.
आणि एवढी संत हायनू केला ग
काय केला?
पुण्याची पावटी सरे विंद्रपणाची उटी उत्तरे येऊ लागे माघारे मरती लोका.
हाव वा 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 आताच बापू.
आताच कसे व देव तरसरेचा आता आहे सारू आणि आपण झुर्रेचा उपर जाय सारू कोणी काय काय जेर सारूच काही छे आताच खारो फिको मिठो चरको से आताच नाता तगाता से मळच करताणी नामेरो गजेर नामेरो
हावनी जाय सरू आताच. वा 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 गजे
आजो याजो र सेवालाल हाक मारा बाला गोपाल याजो याजो
यादो यादो रे देवाला हाक मारा बाला गोपाल.
ए याजो याजो र हीरालाल हाक मारा
मारा बाला गोपाल यादो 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 रे बालो हाक मारा बाला गोपाल.
भीमा घर भाजल मालिलो
वा
यारी धन मळी रे पानान पिलो तारे भजने मातारो आवाज हाक मारा
मारा बाला गोपाल्या तो यादो यादो रे बाबो हाक मारा बाला गोपाल
सरसी खोळा माई सरायो ढोरा
बाबा
गोडे हेटा बसायो जंगले रो मोरा असे तारी किराती रो विचार हाक मारा
मारा बाला गोपाल्या तो
हा हा
यादो यादो रे हाक मारा बाला गोपाल
आहो आजो आजो रे सेवालाल हाक मारा बाल गोपाल धावा करेचा सेवालाल आरजी हमार छ मर्जी तार छ आजो अन संकटे माहिती बचान लेजो बचान.
मारा बाल गोपाल छ छ छ अरे
काही उपकार छवर काय सांगू मी या संताचे उपकार. मज निरंतर जाग
विदे
वो जागो आणि दुसऱ्यान जगागो आपल्या आबेत आणि जतोळी चांदा सूर्याच वताणी शेरी निंदे जगागोस करण वरो नाम अंबर छ.
छ छ छ जगावो जगावो छ छ
लेक जन्मावे गुंडा
तिरी भवनी लागावा केला गो झेंडा
ने तो काही बकळ जन्मन उपेक्षेचा
चेन चेन
गामेम न तो तांडेम तांडेम न तो घरेर माही तरी हुशार आहे आणि घरेर माही तरी वरो नाम लईच आहे.
चाये चाये बाप हाव
जसो आबा आपण साबित हेताळीन व बापूर नामेरो जय करेचा वर कीर्ती गावरेचा वर अनमोल कीर्ती ठेवालार मेलगो करणं वर नाम लेरेचा ताण कोई ठालेच काय कोई नकामेच काय केरी नाम ले करण केच.
हाव ले रे ले रे बापू चेन चेन हाव
जसो कृष्ण भगवान द्वारकार यारो हाई माहिती कृष्ण भगवान भीमेन आणि अर्जुनेन केरो तो कोणी काही अन जरा नामे राक्षसण ओन जीवतो खिदी दो, दोई भाग जोडी वर आंगळीर माई अमृत रस चटी आंगळी मुंड्यार माई घाली करण वो बाळा जीवतो हे वो जुटगो रोयन लागो रोवतो रोवतो बाळा आवाज आय ना ये घरेर परिवार पस जावच नाही कोणी
केरो तो केरो तो हाव नी जुटगो जुटगो वा वा हा हाव नी
आपणच बाळाचं
काय वेळ गेली निघून आणि सोंग आला मागून दी वाजरेच ना आप सोंग करेन उठेचा आपण
हाव नी
कारण काय केमेलेच
काही बी काय काहीच कमत.
हांडी माई छेनी काड सीमा गुया रे पामाळो भुगो रे जाय रा.
हा
हांडी माई छेनी काड सीमा गु
रे बामाळो भूगो रे
ये हांडी माई छेनी काड सीमा काय
रे बामाळो भूगो रे.
आज मारे ससिया कालात खागे।
वा वा.
ए सत्या मारे वाळो मरगो छो मीना भेगे।
अरे भाई.
तमर साथी खाओ रे पामाळो।
रे बामाळो भूगोरा
ए हांडी माई छेनी।
रे बामाळो भूगोरा.
आ हाय केतो केतो कोण कृष्ण भगवान केन केरो तो भीमेन आणि अर्जुनेन.
हाव. अवसरेलवर.
अन वो जाता जाता मगन देशेकन चले गेच.
हाव.
हमारा बंधुराज केरो तो और वाया वाया दुसरे विषय माई हाय विषय छ पांडव प्रताप येर माई काही वर वायार उल्लेख छैचा बेटा जन्म हाय खरवाच छ आणि वायार आणि वर कुण छोरी दिने वर तांगडी कतीला हा दुसरे विषय माई छ.
हा.
हाव बी हाव बी छ पण वो विषय कोणी जा रे कारण का आपण पांडव प्रताप केला गोरी आभाली बेटो जको उत्तम महाराज विषय वरच आवाज कस बापू दुसरे नायच नाही कसं हा मार सरीके झपाटे पडो तार तीन दार चक्कर जाय दुरी मतो.
सच. ये लागो. हा हा.
हा कशान खेळ कर रोची मार मुंडाग करण केच केतो केतो जारो आणि बाळानं और नाम संपूर्ण के दिनेस अनु जरा नामे राक्षसण केला राजा एन घरन लजो आणि यर नाम जरासंध पाड आणि जो श्री कोई बाई आ
मत कर. जारो. हावनी. हाव. लेजो लेजो. हाव. हा.
श्रावण महिना
श्रावण मिनाईम वर नामेर उपास करती है सडा सारवण करण भीते चित्र काढते ही वो वांजवी बाई भी भली र पण वो
हावनी. र.
संतती वेजा.
संतती हे जाय पुत्रवती हे जाय करण आशीर्वाद देता आणि जरा नामे राक्षस बरोबर मार्गे निकळगी. आणि एवढे हाय कथन केतो केतो कृष्ण भगवान धर्मराजान केला गो भीमेन आणि अर्जुनेन मारे सोबत मेल आना हम तिन्ही जातानी और नगरीम जान वरो नायनाट कराचा पापी उन्मत हेगोच अवन मारण आवचा जेरे नंतर तार राजसूय यज्ञ रे तयारी करिया तयारी.
हाव. वा वा वा. रे.
गुण सुंदरी रो दूध पीदो भा कोणी काही सीताराम महाराज पेट हाल हाला डंगक डंगक नाच मत पेट हालारो तोनच आवाज काय अंगेर जन्मेर माय काय हाय हाय नोटे घालतो तो काय को युक करो युक एक तरी मर्दानी चाललं भडा आय करण केरो सु ढीस मत आय देस मुंडी मत हलायस करण केरो सु माजली ना मसालो मळ जावाचा वन कळ जावाचा
हावनी. हा.
अंगेरी वाटे न चलो जावाचा माजली मसालो मळ जावत न कळ जावत. भीमया राजून देख दोई भाई मग नेसरे वाट जा रे वोई.
अरे हा
कना सोबत रे माई चलो यावता बोल. बामणेरो रूप भी आली दे बदलाना
बाबा
दिले पर देखा भगवा घालना
ए भिया
काके माई झोळी वो घाल जावत. मागलीन मसालो मळ जावत भिया कळ. आहो हाय वाते केते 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 जा रे जाता जाता आपण ये रुपेर माई ओळखली.
हावनी ओळखली
कोणी काय उत्तम महाराज हेटमुंडी मत घाल रे बडा.
कोण निंदे दिरा
ये रुपेर माई ओळखली करण वेस बदलाय हो.
हावा
बामणे रुपेर माई चले प्रभाती वेळ होम हवन चालू ई पूजा पाठ चालू कर मेलो नी जत छे ओत जान बेजगे
बेस गे
कोणी काही. अब छे नी अब वाट मा जायर बेशेर जागे बेशेर हो आड मार्गे न चले गेन बेशेर छे वत जान बेजगे.
बेस गे
अब वो सन्मान है ती अंदर सन्मान कीधो पामणो आयो तो सन्मान कराचा नहीं.
हावनी
पण वो जाता जाता पछ ये कोई तोय मांगेवाळ छ बामण छ करताळीन भिक्षा घाले सर्व आयो.
हाव आयो आयो
ये जो को कहीं मांगे भिक्षा लीधे कहीं ये क्षत्रिय हमने ना युवदेर भिक्षा दे युवदेर भिक्षा
हा कोणी आदे
पच वरेन केला तम कुण छो रे कुण छो कतर पामाळा
काय का हा हा रे कुळ जोग
तम कुण छो रा तम कुण छो रा
रे कुळ जोग
तम कुण छो रा कुण छो कतेरा पामाळा.
ए कुळ जोग बाबा काम कुजो रे कुळ जोग बाबा
जरासंध बोलावो दोई भाई ना, जरासंध बोलावो
दोई भाईना जरासंध बोलावो दोई भाईना।
खरी खरी वाते तम के दोर माना खरी
ए काहीतरी वादे मा के दोरे दे मा काहीतरी वादे काम के दोरे दे मा।
हानु बोल रे रे कुण छोका तेरा पामाळा.
कुण रे कुण जो कते बाबेला
आहो हो कुण छोके लागतम खरो रूप होता गुपित मत काढो हाई के ताळीन जनाये रूप बदलाय कोणी काही.
हावनी वता वता मात्र काढो बापू. हावनी हा
अब लढेन बी वर पात्र परिचय बरोबर मन क्या चावस.
चावस चावस
अब मग उठले भड भड साहेब उभ्यान काही बोल देऊ मन जमच काही आहे सीतारामेने बोल देऊ मला साळो सू करता नाही.
जमीन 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 हा हा जमजाय ना
अब उठले केरी गळपड जारेस मन क्या कसोय मन क्या देखे जार वर्ष बातूच पडेल देख रेस.
बातू बातू
हाय भजन सांभाळताणी रावसाहेब रावसाहेब भाऊराव
राठोड रेवाळ निळा नाही तांडा.
राठोड रविवारी पिंपळदरी तांडा वंदूर सामते एकावन्न रुपया उदिनो खाते ईश्वर वन आणि खाते देकर मग सद्गुरुचरणी प्रार्थना करू छु.
हाव
पच रेवाळोच केरो छु कोणी अब तू काहीतरी के देरू आप मार थट्टा करीची बोल काही बोले जो पच बोलता बोलता
हा बोल. हा वा
चालो केला गो तमेर तमार माई हम कुर्तीच छ धुजरो कोणी र हाय मत हे जायत र भुलेवाळा छे करण इरणिया रे ए सुनो सुनो लागे आंगणिया तारो सुनो सुनो
हंड्रेड तुमचं दमकचे थांबण चाल हा वा हा अरे अरे रे ए सुनो सुनो लागे आंगणिया ए सुनो सुनो लागे आंगणियो.
वीरणिया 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 रे हॅलो हॅलो
ए सुनो सुनो लागे आंगणिया ए सुनो सुनो लागे आंगणियो.
भेन केरीचा देख भाईना
वा वा
आजा याय पामण्या नळे मा वीरणिया वीरणिया वीर
रे ए सुनो सुनो लागे आंगणिया, ए सुनो सुनो लागे आंगणिया।
आहो हाय भजन सांभळन रघुनाथ धेनू चव्हाण ये सरे समती एकवीस रुपया आवच. ओंदूर सातोसात कैलासवासी तुकाराम धोंडीबा चव्हाण ओंदूर समती एकवीस रुपया. ओंदूर सातोसात
शिवाजी कुमार राठोड.
शिवाजी गोमा राठोड देवीरो पुजारी रहिवासी सुप्पा तांडा ओंदूर सामती एकावन्न रुपया. ओ दिने ख्याते ती विश्वर ओंदूर आणि ख्याते देकर सद्गुरु चरणी प्रार्थना करू छु करण केच वीरणिया भेन केलाग ए इरा आज आंगणेर माई पामणे पामण जमगे आंगणेर माई साबित कोई पै पामण गण गोत सारी गामे गामेर भजन मंडळी आवगी रे.
हावा आओ जमगे हावा आवगीच आवगीच रे तारे आंगणे छेनी छेनी
आज मंडपेर माई आपणो बाबल छेचा बाबलिया कुणसे गामेन चले गो हिय भेन करो देती कच करो देती
हावा किरे जा
कोणी काय आबाळा पाळे मावी राखी दोरे लाडा
वा
फुकाई माया जाळे नऊ तोडा
अरे
हानू बोला रे.
ए सुनो सुनो लागे आंगणिया,
हा हा
ए सुनो सुनो लागे आंगणिया.
आंगाळे माळे नाके मंडपा
बोल बोला
बापू चाले गोकुळ से देसा
ए भिया
मारो हुर दो दादा रोया रे.
वीरणिया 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 रे
वारे जोडी.
ए सुनो सुनो लागे आंगणिया, ए सुनो सुनो लागे आंगणिया.
हा हा आ हो हो. ए इरा काही तारे आंगळेर माया हूँ मावती मारो
हाव हा
दुखी बाबाल देखले मारो आत्मा शांत वे जातो.
हावनी
पण काय करू आज फोटूर माई जान बेजगोच ढेर बोल री तो बोल बोले नहीं जा रो देख री तो और आवाज आई नहीं.
बेस गोस बापू बोले आये नी आये नी
कुणशे देशेन पामलो गियो हे
आहा
कना करन आपणे न भरोसो कोणी दिनो हायनु करण भेन करोदेर माई रोज का अब वर भेट हे वाळ छे भेटे वाळ
अजे
हैनू भेन करो दे ती रोजना भैरेन के कच आले देवाजीच्या मना
काय वा काय का तेथे कोणाचे चाले ना केला गो
कोणी काय केरी काय चाले वाळो छेचा काळेर उडी पड जाय पर धेर मन कस नको पण काळ छोडे वाळो छे काळ छोडे वाळो.
चाले आलो छेनी बाबू. हा वा नको कच जे
हाय भजन सांभळन हमारो गुरुबंधु गोपीनाथ जी महाराज और संती इक्कीस रुपया उदिनो एक खाते दी ईश्वर आणि खाते दिए पचवो दोई भाई कृष्ण भगवान आणि जरासंध वर फौज फाटा साबित गोळा कर लीधो आणि गाम छोडन भार पटांगण थोडा लढाई लागस गामेर माई थोडा लढाई लागी आबा तो गल्ली बोळी माई पैलवान है गेस लगे लगे जपतानी भाटा मारदसन मग मारो करून हाबूक ठोकरेस छाती काढन छाती फुगान फर्रेस.
हाव कर लिदो कर लिदो. हावनी लागे लागे नी पटांगण देखन हे दारीच कधी काही हावनी. हा हा छोकरेस फरे फरे बाबू
पण आप लोक वसे छे सीताराम घुंडी लगातानी सरळ अंग वाट लगाड दे रेस.
छेनी छेनी वा वा
जनापच वो साबित सेना गोळा करन गामेर भार काढो गामेर भार.
गाडे
हा हाय भजन सांभळन विमलबाई वसंत राठोड रहिवासी घटंगरा ओंदूर समती एकवीस रुपया वदिने एक खाते दी ईश्वर आणि खाते दे कर्म सद्गुरुचरणी प्रार्थना करू छु. पद भार निकळे बच आब आब जोडीदार देखस आप कसे आपले निवडून काढे तिन्ही जणांना.
हाव वा काडे काडे काडे
उत्तम महाराज सीताराम महाराज सुपेकर मधुकर महाराज मग एकच फेर बोल रो मधुमार कोणी बोल रो बस ये तिन्ही जोड घाले यन जमच काय भा आजचो बोले आळो मन क्या वन घर जान सोगो उदेक बिचारो कोणी काय शिवाजी महाराज छ काय पच गामेर बाहेर निकळे ना अब जोड दे देखे लाग पच अब केर केर अर्जुनेर जरा बारीक रा अर्जुन अर्जुनेन काही जमेनी पच भीमेरनवर जोड घाले भीमेरनवर जोड
हावनी बोल बोल दुसरे पेरेंची चार वाजस हावनी सोगो सोगो हावनी हाव वा गाले
बाने ती मारेर छे ओन ओन कुणसो युद्ध कच भिया मल युद्ध म्हणजे बातू रमेरो ढिशीम ढिशीम गुदा मारेरो वसो मल्ल युद्ध रमेला रमता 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 रो कमी रमे काय वो खूप मार धेर भीम भीमेन बी पटक द हुई पटक द कमीत कमी चौदा दाडी उद लागो.
हा हावनी वा वा हावनी वा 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 वा
कृष्ण भगवान वन शेन कीदो ई जोडो जुडा हेतोन रे उ एक काडी लिदो नाही चिरताणी एवढी बाजू एवढी फेकेन लगाडो आणि एवढी एवढी फेकेन लगाडो जना वटा ताणीन वन चीर नाकोन दोई बाजू बाजून फेक the पण आजी ओ एके जाग गोळा हेताणी आजी लढ कृष्ण भगवान शिकायो करताणी वन मार नाको वन मार
हावनी फेकेन लगाडो उन समजो लढ लढ नागो
चौदा दाड येऊ द्या चालो पंधरावे दाड मारो पंधरावे दाड
मारो
जाता जाता और बेटा जे
टाइम एकच थोडी काही गरज आहे.
सदैव बेटा पण गादी पर बसारे आन साबित बावीस हजार राजान वो बंदी माहिती छडाय अन छडा ताळीन वणून केलाक भा वो छोरान केलाक बापे नाही उन्मत मत भ अन सोयी सोयी ती राजे चला सोयी ती राजे
हा हा वा चला.
आन वती वो राजा लकून केला जे तमार सीधा सामग्री लायच तमार शक्ती अनुसार विंद्र परस प्रस्थेन आओ राजा धर्म राजसूय यज्ञ कर्याळोच तम दान धर्म वत वो ठिकाण दो वो ठिकाण साबितेन आमंत्रण देता आणि वती भीम अर्जुन आणि कृष्ण भगवान वती होटो आहे कत विंद्र परस्तेन विंद्र परस
वाह अंधेरा अंधेरा
रुडी आजो रे काळो काना रे मेरो परा पाना रुडी आजो
हा हा रुडिया धोरे काळो काना प्रेमेरो परा पाना रुडिया धो रुडिया धोरे काळो काना प्रेमेरो परा पाना.
रुडी आजो रे मगन देसे ती डिगर्याए होटो
वा वा
राजा धर्म प्रेमे ती दिटो अंग वाटा देखा रे काना प्रेमेरो
काळो प्रेमेरो परा पाना रुडिया धो
लगा लगा लगा
रुडिया धोरे काळो काना प्रेमेरो परा पाना.
बोले चाले मारी वेळा उजारी
वा वा
कनासी आहे ती कसा गिरधारिया तानो ध्यान करू पुन्हा पुन्हा
प्रेमेरो परा पाना दो रुडिया धोरे काळो काना प्रेमेरो परा पाना.
आहो अतरा बोलतो ह्यो मारो टाइम आता संपगोच आणि बोलता बोलता मार.
हा.